नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष उपवासाचा मऊ लुसलुशीत असा आलू पराठा आणि सोबत चटणी बनवणार आहोत. तर उपवासाला तेच ते साबुदाणा वडे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा मऊ लुसलुशीत असा पराठा एकदा नक्की करून पहा. खूप सोपा आहे आणि झटपट बनवून तयार होतो, खायलासुद्धा तेवढा टेस्टी लागतो. आणि पराठा तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असा झाला आहे. चला आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे 0.75 कप साबुदाणा घेतला आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. साबुदाणा 3-4 मिनिटे छान सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही, फक्त व्यवस्थित साबुदाणा फुलला गेला की गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे साबुदाणा थोडासा फुलला आहे. गॅस बंद केला आहे आणि ताटामध्ये साबुदाणा थंड व्हायला काढून घेतला आहे. साबुदाणा पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे. तर इथे बघू शकता साबुदाणा थंड झाला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा घालायचा आहे आणि व्यवस्थित असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. नंतर इथे एका ताटामध्ये चाळणी ठेवली आहे आणि चाळणीमध्ये हे साबुदाण्याचं पीठ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तर साबुदाण्याचं पीठ चाळून झाल्यानंतर वरती थोडासा जाडसर साबुदाणा राहतो, तो आणखी एकदा डबल मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे आणि आणखी एकदा तो चाळून घ्यायचा आहे. तर इथे साबुदाण्याचं पीठ आपण बनवून तयार करून घेतलं आहे. तर इथे 0.75 कप साबुदाण्यासाठी 2 उकडलेले बटाटे घेतले आहेत, त्याची साल काढून घेतली आहे. जर तुम्ही 1 कप साबुदाणा वापरत असाल तर 3 मीडियम साईजचे बटाटे घेऊ शकता. हे बटाटे आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित पीठ मळता येते, याच्यात गुठळ्या राहत नाहीत आणि पराठा लाटताना तुटत नाही, त्यामुळे खिसणीने बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर बटाटे इथे किसून झाले आहेत. इथे मी 3-4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालत आहे. नंतर याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि सर्व हे छान मिक्स करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पाणी घालायचं नाही, असंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. योग्य प्रमाण जर घेतलं तर पाणी घालायची गरज नाही, पिठाला व्यवस्थित असं बाइंडिंग येतं. तर इथे पीठ आपलं व्यवस्थित भिजून झालं आहे, जास्त हार्डही नाही, एकदम सॉफ्ट असं हे पीठ आपलं मळून झालं आहे. आता लगेच याचे पराठे बनवून घ्यायचे आहेत, पीठ भिजत वगैरे ठेवायची गरज नाही. तर इथे पिठाचा मी एक गोळा घेत आहे आणि थोडं थोडं साबुदाण्याचं पीठ लावून आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे.
थोडंसं साईडने चिरा जातात, परंतु पूर्ण पराठा इथे आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला डब्याचं झाकण किंवा प्लेटने या पद्धतीने पराठा गोल बनवून घ्यायचा आहे. साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व पराठे लाटून घेत आहे आणि लाटताना साबुदाण्याचं पीठ नक्की लावा, म्हणजे पराठा व्यवस्थित लाटता येतो, चिटकत नाही. तर इथे माझे सर्व पराठे बनवून झाले आहेत. तर एवढ्या प्रमाणात इथे 7 पराठे बनवून झाले आहेत. आता आपण पराठे शेकून घेऊया. तर गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे आणि दोन्ही साईडनी तुम्ही तेल किंवा तूप लावून हा पराठा छान शेकून घ्यायचा आहे. तर गॅस मिडियम ठेवायचा आहे, म्हणजे पराठा व्यवस्थित भाजला जातो. जर जास्त मोठा ठेवला तर पराठा व्यवस्थित भाजला जाणार नाही, तो थोडा कच्चा राहील. तर दोन्ही छान साईडने छान खरपूस असा हा पराठा भाजून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पराठा आपला व्यवस्थित असा भाजून झाला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व पराठे भाजून घेते. तर एकदा असे हे उपवासाचे मऊ लुसलुशीत पराठे नक्की बनवून पहा. सोबत चटणीसुद्धा बनवत आहे. तर चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, 2 हिरवी मिरची कट करून घातली आहे आणि 2 चमचे दही घालायचे आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे, थोडं पाणी घातलं आहे आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही ओला नारळसुद्धा घालू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी फक्त शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. तर उपवासाची ही आपली चटणीसुद्धा बनवून तयार आहे आणि पराठेसुद्धा एकदम व्यवस्थित असे झाले आहेत. आणि जवळून तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत पराठा हा बनवून झाला आहे. कितीही वेळाने जरी तुम्ही हे पराठे खाल्ले तरी असेच नरम राहतात, अजिबात कडक होत नाहीत. तर या नवरात्रीसाठी असे आलू पराठे नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.